या जे काही कोठडी सुनावण्यासाठी जे काही ग्राउंड्स होते ते ग्राउंड्स संयुक्तिक नव्हते असं आमचं म्हणणं होतं. प्रस्तुतचा गुन्हा हा बघितला तर गुन्ह्याचे जे काही डेट्स आहे आणि जी काही क्रोनॉलॉजी आहे ती दोन हजार बावीस तेवीसपासून सुरू होते. प्राथमिक एक सिव्हिल ट्रान्झॅक्शन आहे, एक जे काही जे सी बी आहे त्याच्या अनुषंगाने झालेला एक व्यवहार आहे. तर तो व्यवहार सेलचा आहे की तो व्यवहार रेंटचा आहे हा जे काही आहे त्या बाबतीत डिटेल तपास चालू आहे. आता सध्या आपण फार प्राथमिक स्टेजला आहोत आणि आज पोलिसांनी आमचा युक्तिवाद वगैरे कोर्टाने आपला युक्तिवाद ऐकून तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या जे काही कोठडी सुनावण्यासाठी जे काही ग्राउंड्स होते ते ग्राउंड्स संयुक्तिक नव्हते असं आमचं म्हणणं होतं. हा जो काही व्यवहार होता हा आरोपीला कस्टडीत न घेता देखील या प्र गुन्ह्याचा तपास होऊ शकतो अशा मताचा आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. आणि या सगळ्या आर्ग्युमेंटचा विचार करता कोर्टाने आरोपी Shashank Hagwane आणि Lata Hagwane यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
आपण अ, त्या ठिकाणी असं म्हटलं की त्यांचं भाडेतत्वावरती म्हणजे जे सी बी असेल, इतर मशीन्स असेल, ते देण्याचं काम आहे.
येस,
तर ह्या तसाच होता प्रकार की खरंच त्यांनी विक्री केलेला जे सी बी होता?
सिव्हिल ट्रान्झॅक्शन आहे. फिर्यादीकडे यामध्ये विक्रीचा व्यवहार होता असा कुठलाही काही पुरावा त्यांनी आज हिअरिंगमध्ये सादर केला नव्हता आणि जे काही आमच्या इन्स्ट्रक्शन्स होत्या त्या इन्स्ट्रक्शन्सनुसार हा एक केवळ भाड्याचा विषय होता ज्यामध्ये रेंटसुद्धा पूर्ण ड्यू होतं, म्हणजे रेंटसुद्धा पूर्ण पे झालं नव्हतं. त्यामुळे त्या स्वरूपाचा आम्ही प्राथमिक युक्तिवाद कोर्टापुढे मांडला होता.
मे दोन हजार चोवीसमध्ये जी तक्रार दिलेली होती त्यावेळेला Shashank Hagwane यांनी एक जबाब दिला होता आणि त्या जबाबात म्हटलेलं आहे की अ, हे विक्रीच या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि पोलिसांनी तसा न्याय अ, न्यायालयात ते जबाब पण सादर केलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्या चौकशीमध्ये जे काही त्याच्या निष् म्हणजे चौकशीमध्ये जे काही निष निष्पन्न झालेलं आहे त्याच्या संदर्भात आम्ही इनपुट्स घेऊ आणि त्याबद्दल आमचं डिटेल युक्तिवाद करू. आम्ही ते पेपर्स जे आहेत ते आम्हाला अजून ॲक्सेस नाही आहे त्याचा, पण ज्या इन्स्ट्रक्शन्स भेटल्या त्या बेसिसवर आम्ही आज युक्तिवाद केलेला आहे.
करारनामा नेमका कुणाकडे आहे?
करारनामा असा कुठलाही नाही असे आमचे इन्स्ट्रक्शन्स आहेत आणि बाकी तपास त्याच्यामध्ये चालू आहे. ॲज ऑन डेट फिर्यादीने सुद्धा कुठला करार त्याच्यामध्ये प्रोड्यूस केलेला नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.